नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी मोठी कारवाई करत एका व्यक्तीकडून मोठी तलवार जप्त केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी बारसेनगर परिसरात सापळा रचून ही कारवाई केली आहे. आरोपी राकेश उर्फ बाब्या खट्या झोपाडे याच्यावर भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागपूर शहरात गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलिसांनी गस्त वाढवली असतानाच पाच पावली पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की बारसेनगर परिसरात एका व्यक्तीकडे मोठ्या लांबीचे धारदार शस्त्र आहे. त्यानुसार पोलिसांनी 24 फेब्रुवारीच्या रात्री 12 वाजताच्या सुमारास कारवाई केली आणि आरोपी राकेश उर्फ बाबा खट्या झोडापे याच्याकडनं 96 सेंटीमीटर लांबीची तलवार जप्त केली. ही तलवार 12 सेंटीमीटर मुठीची आणि 84 सेंटीमीटर पात्याची असून तिची अंदाजे किंमत 500 रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. आरोपीला घटनास्थळीच अटक करून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायद्याच्या कलम 425 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेंद्र तायडे आणि त्यांच्या टीमने केली आहे. पोलिसांच्या त्वरित कारवाईमुळे शहरात संभाव्य गुन्हे टळले असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे.
रात को खुद माननीय वरिष्ठ पुलिस निरीक्षक श्री राउत साहब ये पेट्रोलिंग को थे और बाकी डीबी टीम भी पेट्रोलिंग कर रही थी, तो उनके मार्गदर्शन में कल पेट्रोलिंग के दौरान दो इसम पाए गए जिनके पास बड़ी लंबी तलवारें मिल गई है. उसमें से एक का नाम है राकेश उर्फ बाबा खट्या नरेश झोड़ापे, 32 वर्ष उम्र है उसका, और दूसरा जो है आदित्य उर्फ दिल्ली विकास बब्बर, वह 22 वर्ष. ये दोनों बारसे नगर के रहवासी है और दोनों अलग अलग मिले हैं, तो अलग अलग एफआईआर उनके ऊपर रजिस्टर किया है. इसके बारे में आगे की जांच चल रही है. उन्होंने तलवार साथ में क्यों रखा था उसके बारे में जांच चल रही है, तो दोनों को अरेस्ट कर गया है उसमें.
नागपूर शहरात पोलिसांनी केलेली ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे अशा तऱ्हेचे ऑपरेशन अधिक तीव्र होणार का, हा मोठा प्रश्न आहे. पोलिसांनी शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अशाच प्रकारच्या कठोर कारवाया पुढेही सुरू ठेवण्याची गरज आहे. नागपूरमधील नागरिक सुरक्षिततेबाबत अधिक जागृत राहतील का, हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.